बारामती ॲग्रो प्रकरणी ईडीकडून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार रोहित पवार यांची ईडीकडून आज चौकशी केली जाणार आहे. चौकशीसाठी ईडीच्या कार्यालयात जाण्यापूर्वी त्यांनी विधानभवनाला भेट दिली. त्यानंतर त्यांनी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संवाद साधला. यावेळी त्यांनी अजित पवारांवर देखील टोला लगावला आहे. रोहित पवार म्हणाले, मी एवढंच सांगेन, अधिकारी त्यांचं काम करत असतात. त्यांनी जी कागदपत्र मागवली ती मी दिली आहे. पुन्हा एकदा त्यांच्याशी चर्चा करेल. यामागे काय विचार, कुठली शक्ती, हे आत्ताच सांगता येत नाही. मोठा आवाज आम्ही एका बलाढ्य शक्तीविरोधात लढत आहोत म्हणून कदाचित ही कारवाई झाली असेल. आत्तापर्यंत जी माहिती मागवली आहे तीच माहिती आम्ही C I D, E W O आणि ईडीला देखील दिली आहे. तीच माहिती आता पुन्हा घेऊन ईडीच्या कार्यालयात मी स्वतः जाणार आहे. ईडीचे अधिकारी जे काही विचारतील त्याची उत्तरं देऊ. तिथं मोकळा वेळ मिळाला तर लोकांचे विषय जे सरकारकडून सुटत नाही त्यावर नक्कीच विचार करेन, असंही पवार यांनी म्हटलं आहे. चौकशीनंतर शरद पवारांच्या मार्गदर्शनासाठी पुन्हा लढण्यासाठी तयार असू. महाराष्ट्रातील महापुरुषांच्या विचारांनी चालणारा मी एक मराठी माणूस आहे. त्यामुळं प्रामाणिकपणे जे काही सहकार्य करायचं ते करेनच, पण पळून जाणार नाही. जोपर्यंत यश येत नाही तोपर्यंत संघर्ष करत राहीन, असंही पवार यांनी म्हटलं. तसेच यानंतर विधानभवन परिसरात जाऊन त्यांनी विधानभवनाच्या पायऱ्यांवर डोकं ठेवून नमस्कार केला. छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केलं. तसेच भारतीय संविधानाला झुकून त्यांनी नमस्कार केला आहे.